नमस्कार, Viral Marathi News या चॅनलवर सर्वांचे स्वागत आहे. राज्य देश विदेशातल्या बातम्या बघण्यासाठी Viral Marathi News या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका व बेल आयकॉन दाबायला विसरू नका. दोन हजार चोवीसमध्ये विधानसभेच्या निवडणुका पार पडणार आहेत. महाविकास आघाडीकडे मुख्यमंत्री पदाचा चेहरा आश्वासक कोण असेल यावर सध्या साधक बाधक चर्चा सुरू आहे. परंतु राष्ट्रवादीचे सर्वेसर्वा शरद पवार यांनी उद्धव ठाकरे यांच्या नावाला पसंती दिल्याचे समजत आहे. कारण उद्धव ठाकरे हे आश्वासक चेहरा महाराष्ट्रासाठी तरी आहे. काँग्रेसचे राहुल गांधी यांचेसुद्धा उद्धव ठाकरे यांच्याशी सख्य आहे आणि दोन वर्षाच्या त्यांच्या मुख्यमंत्री पदाच्या कार्यकाळात अतिशय चांगल्या प्रकारचं काम उद्धव ठाकरे यांनी नक्कीच महाराष्ट्रासाठी केलं आहे. उद्धव ठाकरे यांचा कार्यकाळ जवळपास कोरोना काळात गेला, परंतु अतिशय उत्कृष्ट प्रकारचं काम उद्धव ठाकरे यांनी केलं आणि नक्कीच महाराष्ट्र वाचवण्याचा प्रयत्न उद्धव ठाकरे यांनी त्यांच्या परीने केला आहे. हेच लक्षात घेता जेव्हा पक्ष फुटला तेव्हा उद्धव ठाकरे यांना जेव्हा म वर्षा बंगल्यावरून मातोश्रीवर जावं लागलं तेव्हा नक्कीच सर्वसामान्य जनतासुद्धा, पक्षाचे कार्यकर्तेच नाही पण सर्वसामान्य जनतासुद्धा हळहळली आणि असा मुख्यमंत्री महाराष्ट्राला असला पाहिजे हे सर्वसामान्य जनतेने ठरवून टाकलं. आणि हेच हेरून राजकारणातील चाणक्य असलेले शरद पवार यांनी हे हेरलं आणि उद्धव ठाकरे यांना गेल्या लोकसभेत जास्त जागा दिल्या आणि उद्धव ठाकरे यांना महाविकास आघाडीत मोठा भाऊ करण्याचं काम शरद पवार यांनी केलं आणि नक्कीच त्याचा फायदा महाविकास आघाडीला झाला. उद्धव ठाकरे यांच्याबद्दलची जी सहानुभूती महाराष्ट्रात होती ती कॅश करण्याचं काम महाविकास आघाडीने केलं आणि जवळपास तीस जागा महाविकास आघाडीच्या लोकसभेत निवडून आल्या. उद्धव ठाकरे यांनी सरसकट शेतकऱ्यांना त्यांच्या कार्यकाळात कर्जमाफी दिली, त्यामुळे शेतकऱ्यांनाही उद्धव ठाकरे अतिशय आश्वासक चेहरा वाटतात आणि शरद पवार यांची तरी उद्धव ठाकरे यांना मुख्यमंत्रीपदासाठी हिरवी झेंडी आहे. काँग्रेसचे काही नेते मंडळी दुसरं नाव शोधत आहेत, परंतु सध्या तरी उद्धव ठाकरे हाच पर्याय महाविकास आघाडीपुढे असणार आहे. दोन हजार चोवीसच्या येणाऱ्या विधानसभेत महाविकास आघाडीला जर अतिशय घवघवीत यश मिळवायचं असेल तर नक्कीच शरद पवार यांनीसुद्धा महाविकास आघाडीला सांगितलं आहे की उद्धव ठाकरे हाच चेहरा महाविकास आघाडीला महाराष्ट्रात तारू शकतो. त्यामुळे महाविकास आघाडीचा उमेदवार उद्धव ठाकरे हेच असतील का, हा येणारा काळ ठरवणार आहे. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.